मित्र हो, आपल्या राज्यातले ज्येष्ठ तमाशा कलावंत रघुवीर खेडकर यांना केंद्र शासनानं पद्म पुरस्कारानं सन्मानित केलेला आहे. हा पद्म पुरस्कार राज्यातल्या तमाशा लोककला या शाखेमध्ये पहिल्यांदाच मिळालेला आहे. आता हे जे रघुवीर खेडकर आहेत त्यांना तमाशाचं बाळकडू आईवडिलांच्या पासूनच मिळालं. ते तीन वर्षाचे होते त्यावेळेला त्यांचे वडील तुकाराम खेडकर यांनी एकोणीसशे चौसष्टला आपला तमाशाचा फड सुरू केला. पुढे वडिलांच्या निधनानंतर त्यांच्या आई कांताबाई सातारकर यांनी एकोणीसशे एकोणसत्तरला तुकाराम खेडकर या नावानं तो फड सुरू केला. आणि मग लहान असणारे रघुवीर खेडकर अगदी वयाच्या नवव्या वर्षीच त्यांनी बालकलाकार म्हणून तमाशात काम करायला सुरुवात केली. म्हणजे त्यांचं काम हे प्रबोधनाचं होतं, त्यांचं काम हे रंजनाचं होतं. आणि तमाशामध्ये काम करताना त्यांनी कधी नायक म्हणून काम केलं, कधी खलनायक म्हणून काम केलं. ते उत्तम सोंगाडे आहेत, त्यांनी काही वेळा गायक म्हणून काम केलं. एवढंच नव्हे तर महिला कलाकार म्हणून देखील त्यांनी काम केलं. ह्या कुटुंबाचं हे एक लोभावणारं वैशिष्ट्य आहे. आमच्या बेल्हे तमाशा महोत्सवाचे संयोजक वसंतराव जगताप अण्णा यांनी तर अशी आठवण सांगितली की कांताबाई सातारकर म्हणजे ऐतिहासिक वगनाट्यामध्ये पुरुष शिवाजी महाराजांची भूमिका पुरुषच करतो, पण कांताबाई सातारकर ह्या ऐतिहासिक वगनाट्यामध्ये शिवाजी महाराजांची भूमिका देखील करायच्या. आता रघुवीर खेडकर जे आहेत त्यांचा कोर्टाच्या दारी फुटला चुडा या वगनाट्यामध्ये दाजीबाची भूमिका त्यांनी केली आणि या दाजीबाच्या भूमिकेमुळे रघुवीर खेडकरांचा नावलौकिक सर्वदूर पसरला. म्हणजे एकूण बघायला गेलं तर पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ ते या तमाशामध्ये काम करतायत, आजही करत आहेत. म्हणजे कांताबाई सातारकर यांनी सुरू केलेल्या तमाशाच्या फडाची धुरा त्यांनी अंगावरती स्वीकारली आणि ते राज्यात चर्चेत आहेत. ते प्रयोगशील अशा प्रकारचे तमाशा फड मालक आहेत, ते स्पष्टवक्ते आहेत, त्यांचं मन हळवं आहे, ते दानशूर कलाकार आहेत. अनेक कार्यक्रमांना मिळणारं मानधन किंवा बिदागी जी आहे ती ती वेगवेगळ्या शिक्षण संस्थांना देतात. कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी अडचणीत आलेल्या कलावंतांना मदत केली. शाळा असेल, मंदिर असेल, पोलीस चौकीचं बांधकाम असेल, एखादं आरोग्य केंद्र उभं राहायचं असेल, या ठिकाणी रघुभाऊंनी मदत केली नाही असं काही होत नाही. अर्थात ही कला म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाशा कलावंतांनी ही परंपरा फार पूर्वीपासून जपलेली आहे. अगदी आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये कोल्हापूरला काळूबाळू यांनी हे आणि बॅरिस्टर पी जी पाटील यांचं चांगलं मैत्र होतं आणि पीजींच्या पुढाकारानं गावात जे पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय सुरू झालं त्याला काळूबाळूंनी देखील अनेक वेळा देणगी दिलेली होती. रघुभाऊंनी राज्यपातळीवरचे अनेक महत्वाची पदं भूषवलेली आहेत. म्हणजे ते राज्य ढोलकी फड तमाशा संघटनेचे अध्यक्ष होते. राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा जेव्हा झाल्या दिल्लीमध्ये त्यावेळा तिथे त्यांनी तमाशा सादर केला. तर चंदीगडला संगीत नाटक अकादमीत त्यांनी तमाशा सादर केला. मुंबई विद्यापीठात आपला तमाशा सादर केला. वृद्ध तमाशा कलावंतांना मानधन मिळालं पाहिजे म्हणून ते सातत्यानं प्रयत्नशील आहेत. हा मिळालेला पुरस्कार पद्म पुरस्कार हा काही पहिलाच पुरस्कार नाही. त्यांना सावित्रीबाई फुले पुण्याचं जे विद्यापीठ आहे तिथं जीवन साधना पुरस्कार मिळालेला आहे. पुणे महानगरपालिकेनं त्यांना पठ्ठे बापूराव पुरस्कार दिलेला आहे. तर संगीत नाट्य अकादमीनं दादू इंदुरीकर पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे त्यांच्या तमाशा क्षेत्रातल्या त्रेपन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये सादरीकरणाचे एकूण वीस हजाराहून अधिक कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत. तर ह्या वैशिष्ट्य पुरस्काराचं हे आहे, म्हणजे खास करून बेर्लेगावच्या नागरिकांनी जर सांगितलं की बेर्लेगावामध्ये ते उरसाच्या निमित्तानं ज्या ज्या वेळेला यायचे त्यावेळेला मानधन बिदागी हा शब्द फार महत्वाचा नसतात. गावकरी देतील ते मानधन, पण सादरीकरण अटळ हे पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ त्यांनी जपलेलं आहे. बेर्ले तमाशा महोत्सवामध्ये देखील त्यांनी अनेक वेळा हजेरी लावलेली आहे. म्हणजे त्यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर आपला जो पुरस्कार आहे हा दिवंगत कांताबाई सातारकर आणि तमाशा सृष्टीला हा पुरस्कार बहाल केलेला आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की तमाशा ही महाराष्ट्राची लोककला जिवंत ठेवण्यासाठी मी शेवटच्या श्वासापर्यंत कार्यरत राहील. एक गोष्ट नक्की की हा पद्म पुरस्कार देशपातळीवरचा आहे. महाराष्ट्र देशपातळीवरचा हा पुरस्कार एकाच क्षेत्रामध्ये दीर्घकाळ चांगलं काम करत राहणाऱ्या माणसाला दिला जातो. आणि हा पुरस्कार विशेष म्हणजे तमाशा शाखेला किंवा तमाशा ह्या प्रकाराला देशात पहिल्यांदा मिळालेला आहे. म्हणजे रघुभाऊंनी तमाशा ह्या कला प्रकाराचं नाव देशपातळीवरती पोहोचवलेलं आहे. या पुरस्काराच्या निमित्तानं तमाशा रसिक म्हणून आपल्याला एवढी अपेक्षा करता येईल की या पुरस्कारामुळे तमाशाला लोकाश्रय दिला पाहिजे आणि आपल्या परंपरेतला हा जो तमाशा आहे तो सर्वांनी मिळून टिकवला पाहिजे. हा संदेश आपल्या राज्यातील ग्रामीण भागातील सर्व रसिकांना, अभ्यासकांना आणि कलावंतांना संदेश देणारा पुरस्कार आहे असं म्हणावं लागेल.